आनंद दिघे साहेबांचा आजच्या या बैठकीमध्ये सगळे बसणार. शेवटचा दिवस आहे आणि मला इथून आणखी 4 मुंबईतल्या रॅली करायच्या आहेत. तिथून ठाण्याला तुमच्या केळझरची एक मीटिंग करायची आहे आणि तरी सुद्धा मला इथं यावंसं वाटलं, माझ्या मुरबाडकरांना, माझ्या बदलापूरकरांना मला भेटावंसं वाटलं आणि म्हणून आज आपल्याला एवढंच सांगतो, आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. 23 तारखेचा दिवस जवळजवळ येतोय. कथोरेंच्या विजयाचा गुलाल उधळायचा ना आपल्याला, फटाके फोडायचे आहेत ना, किसनरावाची हॅट्रिक करायची आहे ना. यासाठी हा एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. किसनरावांनी या भागात चांगलं काम केलंय, विकास केलाय आणि त्यांना कॉन्क्रीट मॅन म्हणतात. त्यांचं काम का रस्ते कॉन्क्रीटचे केलेत आणि त्यांचं कामही कॉन्क्रीट सारखं मजबूत असतं. कथोरे रिंगणात असल्यावर विरोधकांनी बॅगा भरून आपल्या गावाचा बोजा बांधायला पाहिजे. काम खूप करतात किसनराव आणि प्रत्येक याची त्यांना खडानखडा माहिती असते, हे मी पाहिलेलं आहे. आणि मग काम करणारा आमदार, एक आदर्श आमदार कसा असावा, त्याचं नाव आहे किसन कथोरे. परंतु ते स्वतःची टिमकी वाजवत नाही, त्यांच्या कामाचा ढोल ताशा वाजतो. त्यामुळे इथं तुतारी आणि पिपाणीचा आवाज येणार नाही. राजकीय डावपेचामध्ये पण ते कच्च्या गुरुचे चेले नाही. माझे पण गुरु आनंद दिघे साहेब. आणि तुम्ही सांगितलं मगाशी आठवण जिल्हा परिषदची, दिघे साहेब ज्याच्या मागं उभं राहतात त्याचा प्रगती वेग दुणाच जोरात असतो. आणि म्हणून धर्मवीरांनी माझ्या मागं उभं राहायचं, माझ्या मागे उभे राहिले, बाळासाहेब माझ्या मागे उभे राहिले आणि हा सर्वसामान्य शेतकऱ्याचा, एका सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबातला एकनाथ शिंदे या राज्याचा मुख्यमंत्री झाला. आणि तुमच्या तर ताकद महायुतीची ताकद उभी आहे, तुम्हाला चिंता करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही पुन्हा आमदार होणार आहे, कुण्या ज्योतिषाला सांगण्याची गरज नाही. आणि म्हणून भाजपच्या पहिल्या यादीत तुमचं नाव जाहीर झालं, यावरून तुमचं भाजपमध्ये पण वजन चांगलं आहे.
काँग्रेसच्या विसर्जनाचं स्वप्न बाळासाहेबांनी पाहिलं होतं. कथोरे यांनी मुरबाडमधून काँग्रेसच्या हद्दपारीचं मोठं काम केलं ना. आणि म्हणून भ्रष्टाचार, चापलूसी आणि घराणेशाहीची कीड या मतदारसंघाला पुन्हा लागता कामा नये, यासाठी आपल्याला काम करायचं आणि मग यासाठी कथोरेंच्या मागं उभं राहायचं. आपलं महायुतीचं सरकार दिमागात काम करतंय, करतंय ना काम? मी सांगतो, 2.5 वर्षात महाविकास आघाडीने केलेलं काम दाखवा आणि महायुतीने 2-2.25 वर्षात केलेलं काम आहे एकनाथ शिंदे दाखवायला तयार आहे. तुम्ही काय केलं? फक्त शिव्या शाप, शिव्या शाप, शिव्या शाप, आरोप प्रत्यारोप, आरोप प्रत्यारोप. सकाळी उठून सकाळी रात्री झोपेपर्यंत मोगलांच्या घोड्यांना जसं पाण्यात संताजी धनाजी दिसायचा तसं तुम्हाला एकनाथ शिंदे दिसतो. तुमच्या डोळ्यात खुपतो का गरीब शेतकऱ्याचा पोरगा आहे म्हणून, पण मला त्याची पर्वा नाही. मी आपल्याला सांगतो, महायुतीने सगळ्या कामांना ब्रेक दिला, सगळे प्रकल्प बंद पाडले, समृद्धी बंद पाडला, अटल सेतू बंद पाडला, कोस्टल बंद पाडला, मेट्रो बंद पाडली, कारशेड बंद पाडलं, जलयुक्त शिवार बंद पाडलं, पाण्याचे सिंचन प्रकल्प बंद पडले. चालू काय केले? तिसरी चौथी लाईन बंद केली. आता म्हणतात आमचं सरकार आल्यावर आम्ही हे बंद करू, आम्ही ते बंद करू, याची चौकशी लावू, लाडक्या बहिणींची योजनेची चौकशी लावू, दोषी आहे त्यांना जेलमध्ये टाकू. अरे सरकार आल्यावर आम्ही चांगलं काम करू, हे करू, ते करू बोललं पाहिजे. इथं तर काय करणार नाही, काय बंद करणार याचा पाढा वाचायला लागले. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, केंद्रात आपलं सरकार आहे, राज्यात आपलं सरकार आहे. मी आपल्याला सांगतो की केंद्राने मनमोहन सिंग सरकार होतं तेव्हा या राज्याला किती पैसे दिले 10 वर्षात? 2004 ते 2024, 2004 ते 2014 2 लाख कोटी रुपये. पण तेच आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी 2014 ते 2024 10 लाख कोटी रुपये दिले. म्हणजे दुप्पट तिप्पट ने 5 पट पैसे दिले. मग आम्ही दिल्लीला का जायचं नाही? दिल्लीला आम्ही जातो निधी आणण्यासाठी, दिल्लीला आम्ही जातो रेल्वेसाठी पैसे आणायला, दिल्लीला आम्ही जातो शेतकऱ्यांना पैसे आणायला, दिल्लीला आम्ही जातो रस्त्यासाठी. तुम्ही दिल्लीला कशाला जाता? मला बनवा, मला बनवा, मला मुख्यमंत्री बनवा, मला मुख्यमंत्री.
तुमच्या आघाडीत पण तुमचा चेहरा चालत नाही, तो महाराष्ट्राला कसा चालेल? अरे घरी बसणारा मुख्यमंत्री होऊ शकतो का? लोकांमध्ये फिरणारा घरी बसून काय सांगतात? कोमट पाणी पितात, कोमट पाणी प्या, फेसबुक लाईव्ह करा, वर्क फ्रॉम होम करा, असं चालतं का राज्य? फेस टू फेस काम करायला पाहिजे, लोकांमध्ये जायला पाहिजे, शेतकऱ्यांमध्ये जायला पाहिजे, आपत्तीत जायला पाहिजे, कोविडमध्ये जायला पाहिजे, सगळीकडे लोकांना मदत करायला पाहिजे. ती या एकनाथ शिंदेने केली. आणि म्हणून हा एकनाथ शिंदे 2-2.25 वर्षात सगळ्यांना आपला मुख्यमंत्री वाटतो, आपला मुख्यमंत्री. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगतो, किती लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे आले का साहेब? किती भरले? किती फॉर्म किती भरले? महाराष्ट्रामध्ये सगळ्यात नंबर 1 या लाडक्या बहिणींचे फॉर्म इकडे भरले आणि खात्यात पण 2 हप्ते दिले, नंतर 3 हप्ते दिले. विरोधक म्हणाले की लवकर लवकर काढून घ्या, नाही सरकार काढून घेईल. अरे काय तुम्हाला सांगायचं, पहिले म्हणाले येणारच नाही. अरे पण सरकार हे काढून घेणार नाही, हे देणार सरकार आहे, हे देना बँक आहे, ही लेना बँक नाही, ही हप्ते भरणार आहे. माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात 5 हप्ते भरणार सरकार. पूर्वीचा सरकार हप्ते घेऊन जेलमध्ये जाणार होतं, आता माझं सरकार हप्ते भरणार आहे. आणि म्हणून मी देखील एक सर्वसामान्य कुटुंबातून आलो, शेतकऱ्याचा मुलगा. मी गरिबी पाहिली आहे, माझ्या आई कसं घर चालवायची मी पाहिले आहे, कसे कटकसर काटकसर करायची, दुधाचे पैसे, फीचे पैसे, राशनचे पैसे कसे वाचवायचे. म्हणून जेव्हा माझ्या हातात अधिकार आला, मी मुख्यमंत्री झालो, तेव्हा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सांगितलं आपल्याला अशा योजना करायच्या. ताबडतोब योजनांना आम्ही गती दिली आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही यशस्वी केली, सुपरहिट झाली आणि ती लोकांच्या पायाखालची वाळू सरकली. मग म्हणाले लाडक्या भावाचं काय, लाडका भाऊ पण केला. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना 6,000, 8,000, 10,000 रुपये आम्ही स्टायपंड दिला, प्रशिक्षण भत्ता चालू केला. हा देणारा देशातला पहिलं राज्य आहे, आपलं पहिलं राज्य आहे. अशा प्रकारची योजना चालू करणार. आणि म्हणून या ठिकाणी एवढंच मी आपल्याला सांगतो की ही लढाई जी आहे, ही लढाई महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये नाही आहे. ही लढाई विकासाची लढाई आहे. विकास विरोधी लोकांची आणि विकासाच्या बाजूच्या लोकांची लढाई आहे. आपण विकास करणारे लोक आहोत. एकीकडे विकास, दुसरीकडे कल्याणकारी योजना. आणि म्हणून आम्ही महायुतीचा हा वचननामा काढला. हे तर ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. बघा, आम्ही शब्द दिला लाडक्या बहिणींना 1,500वर ठेवणार नाही. आम्ही आमच्या वचननाम्यात 1,500च्या ऐवजी 2,121 रुपये आम्ही केले. आणि बदलापूरमध्ये झालेले केस सगळ्यांना माहित आहे. या माझ्या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींकडे कोणी वाकड्या नजरेने पाहता कामा नये म्हणून पोलीस दलात 25,000 महिलांची भरती करण्याचा निर्णय आम्ही घेतला. त्या नराधमाने पोलिसावर गोळी मारली आणि पोलिसांनी काय बघत बसायचं? लगे विरोधक म्हणाले पहिले त्याला आणा, आम्ही फाशी देतो, फाशी देतो. रेल्वे थांबवून ठेवली आणि जसं पोलिसांनी त्याला गोळी मारली, म्हणाले पोलिसांनी चुकीचं काम केलं. म्हणजे इकडून पण वाजवा, तिकडून पण वाजवा, पण पोलिसांनी केलं ते बरोबर काम केलं. या राज्यामध्ये मुली बाळींकडे, माझ्या माता भगिनींकडे वाकड्या नजरेने कोणी पाहेल, अन्याय अत्याचार करेल, त्याला फाशीची सजा मिळाल्याशिवाय राहणार नाही. चुकीला माफी, चुकीला माफी नाही देणारे सरकार. 25 लाख रोजगार निर्मिती करतोय, 45 गावात पाणंद रस्ते करतोय, अंगणवाडी आशा सेविकांना 15,000 रुपये मानधन देतोय. आणि सगळ्यात तुमचा महत्वाचा विषय वीज बिल. वीज बिलात 30% सवलत देण्याचा निर्णय आम्ही घेतला. शेतकऱ्यांची कर्जमाफी, 7.5 HP पंपाने शेती करणारे त्यांना वीज बिल माफ केलं. हे सरकारचं काम आहे. हे सरकार आता म्हणाले तुम्ही कुठून पैसे आणणार, याला विचारत होते कुठून आणणार. आता त्यांनी आपलीच योजना चोरली आणि म्हणाले आम्ही 3,000 देणार. आणि खोटी हे पसरवत आहेत की मोबाईलमध्ये मेसेज आलाय 3,000 मिळाले म्हणून, त्याच्यावर एक कंप्लेंट करा आचारसंहितेकडे. हे दिशाभूल करतायत, फसवतायत. पैसे आलेत का 3,000? मग तुमच्या आता म्हणजे आम्ही तर दिले 5 हप्ते, तुम्ही दिले का? कुठून देणार? खोटारडे तुम्ही, फसवणारे तुम्ही. राजस्थानमध्ये फसवलं, हिमाचलमध्ये फसवलं, कर्नाटकमध्ये फसवलं, सगळीकडे फसवलं. निवडून आले घोषणा करून म्हणतात पैसे नाही आहे किल्ला.
म्हणतात मोदीजींनी पैसे द्या. अरे घोषणा तुम्ही करायची आणि मोदीजींकडे पैसे मागायचे. वा रे शाने में उलट्या चोरा चोराच्या उलट्या बोंबा. आणि म्हणून अशा लोकांना धडा शिकवायचा. आता म्हणतात ज्यांनी ही योजना केली त्यांना जेलमध्ये टाकू. कोणाला जेलमध्ये? आम्हाला तिघांना. जेलला काय घाबरतो आम्ही? अरे आंदोलनाने जेल भोगून करून इकडे संघर्ष करून इथपर्यंत आलोय. काय आणि माझ्या नादाला लागू नका, मला हलक्यात घेऊ नका. मला हलक्यात घेतला या दाढीला तुमची महाविकास आघाडीची फार गाडी खड्ड्यात घालेल. त्यामुळे माझ्या नादाला लागू नका. मी साधा कार्यकर्ता आहे, मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. म्हणाले काल म्हणाले काय बाळासाहेबांचं नाव घेऊ नका, बाळासाहेबांचं नाव लावू नका, आपल्या वडिलांचं नाव लावा. अरे मी तर माझ्या वडिलांचं, माझं नाव आहे एकनाथ संभाजी शिंदे. पण बाळासाहेब हे लोकनेते होते, त्यांचं तुम्ही साधं तैलचित्र सेंट्रल भवनमध्ये लावू शकले का हो? कुणी लावलं ते? आपण लावलं. एवढी तरी थोडी तरी जनाची नाही मनाची वाटली पाहिजे. आणि बाळासाहेबांचं नाव घ्यायला तुम्ही जागा सोडली, तुम्ही त्यांचे विचार विकले, तुम्ही शिवसेना काँग्रेसला गहाण ठेवली, धनुष्यबाण गहाण ठेवला, त्यांच्या दावणीला बांधला. एकनाथ शिंदे नसता तर शिवसेना आणि धनुष्यबाण काँग्रेसने विकून टाकला असता. तुम्हाला काय अधिकार आहे? प्रॉपर्टी तर तुम्हाला आम्ही लकला, प्रॉपर्टी आम्हाला नको बाळासाहेबांची, ती तुमची घ्या, पण बाळासाहेबांचे विचार हे आमची प्रॉपर्टी आहे. आणि म्हणून मी एकच सांगतो, त्यांच्याकडे मुद्दे नाही, आपल्याकडे कामाचे मुद्दे आहेत. म्हणून आपण कामावर बोलतो. आणि ही लढाई जी आहे, ही लढाई आपली फक्त किसन कथोरेंची नाही, ही लढाई महाराष्ट्राच्या विकासाची आहे. तुम्ही ठरवा, तुम्ही 2.5 वर्षामध्ये त्यांनी काय केलं ते बघा. कोविड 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 करून बंद दरवाजाच्या आत राहिले. रोज आपलं संध्याकाळी फेसबुक लाईव्ह करायचे, तुम्हाला बरं वाटायचं, कोमट पाणी प्या, तोंडाला पट्टी बांधा, हात साबणाने धुवा. अरे हे करून का पोटाची खळगी भरते का? मंदिरं बंद, दुकानं बंद, सगळं बंद, सण बंद, उत्सव बंद, सगळं. आपलं सरकार आल्यानंतर सगळे सण उत्सवांची बंदी आम्ही काढून टाकली, सगळं ओपन केलं, दुकानं ओपन केली, सगळं चालू केलं आणि या राज्यात चहल पहल सुरू झाली. तुम्ही टाकलेल्या स्पीड ब्रेकर आम्ही उकरून टाकले. आणि म्हणून आता या महाविकास त्यांनी ब्रेक लावला, म्हणून महाविकास आघाडीला आता आपल्याला ब्रेक लावायची वेळ आलेली आहे. आपल्याला ब्रेक लावायची वेळ आलेली. लावणार लावणार जोरदार. एकदा ब्रेक लावला की टायर फुटला तरी निघाला नाही पाहिजे.
कथोरेंचा तसा ब्रेक मजबूत आहे आणि ब्रेक लावून टाका. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो, तुम्हाला वचन देतो, आम्ही ऑक्टोबरमध्ये नोव्हेंबरचे पैसे दिले. आम्हाला माहित होतं हे सावत्र भाऊ आहे, कपटी भाऊ, हे मांजर आडवं घालणारच, म्हणतील आचारसंहिते पैसे देता येणार नाही, मग बदनाम करतील, मुख्य निवडणूक आयोगाने यांची योजना बंद केली. म्हणून आम्ही ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचे पण पैसे देऊन टाकले. आता तुम्हाला सांगतो, 20 तारखेला तुमचं मतदान होईल आणि डिसेंबरचे पैसे तात्काळ तुमच्या खात्यात जमा होतील. आम्ही देण्याची नियत आहे आमची, आम्ही देणारे आहोत, आमची नियत साफ आहे, फक्त खोटं आश्वासन करणार नाही. आता राहुल गांधी आले, तिकडे विदेशात जाऊन प्रधानमंत्रींची बदनामी करतात, तिकडे म्हणतात आरक्षण रद्द करा, तिकडे म्हणतात संविधान बदलणार. अरे देशाची बदनामी तुम्ही विदेशात करताय, प्रधानमंत्र्यांची बदनामी विदेशात करताय. मला सांगा, आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कुठे प्रधानमंत्री किती झाले, कुठून आले, कुठं गेले, काय कळलं? पण आपले प्रधानमंत्री जातात तेव्हा अमेरिका, रशिया, जर्मनी, युरोप सगळे प्रधानमंत्री त्यांचं कसं स्वागत करतात. एवढं वजन वाढवलंय ना आपल्या देशाचं, आपल्या देशाची अर्थव्यवस्था वाढवली ना, मग त्यांचा अभिमान आपल्याला असला पाहिजे. तर अभिमान नको, तुम्ही अभिमान काय, तुम्ही त्यांचं चांगलं बोलू नका, पण देशाची बदनामी करू नका. आज मुंबईत आले, मला एका त्या अदानीचा फोटो आणि मोदीजींचा फोटो दाखवला, म्हणाले एक आहे तो सेफ आहे. अरे त्या धारावीकरांना आता मुंबईतले लोक तुमच्याकडे राहायला आले, धारावीकर 2 लाख लोक आहेत, तुम्हीच टेंडर फायनल केलं उबाठाने, तुम्हीच त्यांना टेंडर दिलं. आता विरोधात गेल्यावर, सत्तेमध्ये होते तेव्हा तुमची दोस्ती होती, मिटिंगा झाल्या, सगळं झालं, काही लोकांनी तर त्यांच्या गाड्या चालवल्या. आता विरोधात गेल्यावर विरोध करायला लागले. अरे 2 लाख लोक राहतात, तुम्ही सांगितलं फक्त पात्र लोकांना द्या, आम्ही सांगितलं जेवढे लोक राहतात त्या सगळ्यांना द्या. आणि आता 2 लाख लोकांना घरं मिळणार. हे काय चांगलं नाही. त्यांनी चिखलात राहायचं, त्यांनी संडासाच्या बाथरूमच्या पाण्यात आंघोळ करायची, आणि तुम्ही 1 नंबर बंगला, 2 नंबर, आता 3 नंबर बंगला बांधायचा, हे चालणार नाही. आणि म्हणून हे राज्य पुढे नेण्यासाठी महायुतीचं सरकार पाहिजे. महायुतीमध्ये एक एक आमदार महत्वाचा आहे. आणि किसन कथोरे, तुम्हाला मी सांगतो, तुम्ही निधी आणायला एक्सपर्ट आहे.
आणि मी पण सांगतो, निधी देताना आम्ही कधी हात आकडता घेत नाही. पहिल्या आमच्या आमदारांना महायुतीच्या अरे भोपळा मिळाला 5-10 कोटी पण नाही, आणि महायुतीच्या सरकारमध्ये हजारो कोटी रुपये मिळाले कामासाठी, विकासासाठी. हा बदल आहे, हा बदल आहे. मला काय मिळालं पेक्षा मी या महाराष्ट्राला काय देणार हा विचार करा. हा तुमचा एकनाथ शिंदे सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर नाही, सीएम म्हणजे कॉमन मॅन समजतो स्वतःला. आणि म्हणून माझ्या सर्वसामान्य लोकांना आता हे आपलं सरकार लाडकं सरकार वाटतंय. कथोरे साहेब चिंता करू नका, सगळे तुमच्या कामाला आहे. आता शिवसेनेचे सर्व आमदार वामन म्हात्रे सकट माझ्या बरोबर आता इकडे आलाय आणि तुम्हाला त्यांचे दोघं तुम्ही काय तर त्याच्याबद्दल काय काय काढले ते दुरुस्त करा तुम्ही इमिजिएट ताबडतोब. आपल्या भावकीत कंदाळ, भावकीत कंदाळ नको, भावकीत भांडण नाही. अरे आपण एक आहोत आणि आपण एक राहून या राक्षसाचा पर्दाफाश करायचा आहे. त्यामुळे माझे शिवसेनेचे सर्व नगरसेवक, सर्व पदाधिकारी यांना माझे वामनला पण मी बोलवलं, त्यालाही सांगितलं काय झालंय ना बसून ठरवू, संपू, तुझ्या डोक्यात काय, तुझ्या मनात काय, यांच्याबद्दल मी त्यांना सांगेल. आणि मी दोघांच्याही पाठीशी उभा आहे. वामन म्हात्रेच्या केसाला धक्का लागणार नाही याची जिम्मेदारी माझी आहे. तशी बदलापूर कथोरेंच्या मागे मी उभा आहे. त्यामुळे चिंता करायची नाही. शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, RPI या सगळ्यांनी मिळून कसं आहे, किसन कथोरे म्हणजे फक्त भाजपचा उमेदवार नाही, हा महायुतीचा उमेदवार आहे. महायुतीचा उमेदवार जिंकून आला पाहिजे. तिथं तुताऱ्या पिपाण्या पिपाण्या इकडे सगळ्या बंद पडल्या पाहिजे. अरे तुम्हाला आम्ही मोठं केलं, तुम्हाला आम्ही सत्ता दिली, तुम्हाला आम्ही अधिकार दिले, तुमच्या हवाले जिल्हा परिषद केले, एवढी बेईमानी करता. एकनाथ शिंदेशी बेईमानी करते खपून घेणार नाही. तुमची गाठ कथोरेशी नाही, एकनाथ शिंदेशी गाठ आहे, मी सांगतो. आणि म्हणून ज्याला मोठं करतो त्याच्या सगळ्या माझ्याकडे पण असतात. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, सगळे शिवसेनेचे, सगळे भाजपचे, राष्ट्रवादीचे नगरसेवक त्यांनी स्वतः आता तुमच्या निवडणुका लगेच होणार आहे, त्यांनी स्वतःची निवडणूक समजून काम करायचं आहे. तुम्हाला लगेच निवडणुकीला सामोरं जायचं आहे. जिथं लीड कमी मिळाला तिथं मी शिवसेनेच्या उमेदवाराला तिकीट देणार नाही.
आणि भाजपच्या पण देवेंद्रजींना मी सांगणार, इथं लीड कमी मिळालं इथं तिकीट देऊ नका. आणि हिंदूराव इथं आहे आणि राष्ट्रवादीचे पण इकडे आहेत ना बरंच, आणि मग त्यांचा पण नाक बोल्ट टाईट करून टाकणार. आणि त्यांना एक दादाला सांगणार बिलकुल तिकीट द्यायचं नाही. हे लक्षात ठेवा, मी जे बोलतो ते करणार, जे बोलतो ते मी करतो. आणि म्हणून आपल्याला सगळं मागचं पुढचं विसरायचं. अरे आपल्याला आपलं राज्य पुढे न्यायचं आहे. मला काय मिळालं, मला काय मिळालंय मुख्यमंत्री बनून सांगा बरं. मी आता 6 वाजेपर्यंत काम करून आलोय, 8 वाजता उठलो, 9 वाजता टेकऑफ घेतलं, नड्डाजींची सभा केली, इथं आलो, इथून आता मुंबई 4 सभा करणार आहे, ठाण्याला परत एक संजय केळकरची मीटिंग आहे. मी काय करतोय, मी काय कुठे फिरायला जातोय, परदेशात जातोय, लंडनमध्ये जातोय, इकडे जातोय, माझं काय कुठं नाही आहे. काही लोकांना बॅग तपासल्यावर म्हणतात बॅग तपासली, बॅग तपासली, बॅग तपासली. अरे ते आचारसंहितेचं काम तपासू दे त्यांना. म्हणा त्याच्यात कपडे आहेत, युरिन पॉट आहे, कशाला सांगता युरिन पॉट? मी म्हणालो माझे तपासल्यावर मी सांगितलं माझ्यात कपडे आहेत, युरिन पॉट नाही. अरे कुठं चालले? त्यांना मला माहित आहे बॅगा चालत नाही, त्यांना कंटेनर चालतो, कंटेनर लागतो, कंटेनर. बॅगा या बाहेर जाणाऱ्या काय चेक करताय, त्यांच्या तिकडे येणाऱ्या चेक करा, भरपूर मिळेल. पण मला त्याच्यावर बोलायचं नाही, मला त्याच्यावर बोलायचं नाही. हा साधा सुधा माणूस आहे, हा साधा मुख्यमंत्री आहे. माझी ॲक्सेसिबिलिटी, सिम्प्लिसिटी आणि क्रेडिबिलिटी हीच माझी ओळख आहे. आणि म्हणून जिकडे जातोय तिकडे लोक एवढ्या उत्साहाने माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके ज्येष्ठ, लाडके शेतकरी 20 तारखेची वाट बघताय. 20 तारखे. आता कथोरे साहेब, सोयाबीनचा जो विषय होता, कापसाचा होता, आता आपल्या इकडचा नाही पण बाकी ठिकाणचा तोही मिटवून टाकला आपण. त्याला MSP देण्याचा निर्णय घेतला. दुधाचा विषय आहे तो आपण मार्गी लावतो. रेड लाईन, ब्लू लाईन, अरे कोणी टाकली? जिथं पाणीच जात नाही तिथं कसलं रेड लाईन ब्लू लाईन? कधी पाणी गेलं तर ठीक आहे ना, तुम्ही विकास कसं काय बंद करू शकता? आणि म्हणून तुम्हाला मी शब्द देतो, निवडणूक झाल्या झाल्या हे रेड लाईन ब्लू लाईन वापस आपण सर्वे करू आणि सर्वे काढून टाकू. मी किती कायदे बदल केले माहिती तुम्हाला? लोकांचा पुनर्विकास व्हावा म्हणून अनेक निर्णय बदलले, अनेक कायदे बदलले. या एकनाथ शिंदे नगर विकास विभाग मध्ये अनेक पुनर्विकासाच्या प्रकल्पांसाठी अनेक निर्णय बदलले. त्यामुळे हे जे आहे लोकांना आडवं येणार हे मी काही ठेवणार नाही, हे सगळं बदलून टाकू आपण, काही चिंता करू नका.
बदलापूरचा पुनर्विकास हा आपला ध्यास आहे. आणि म्हणून मी जाता जाता एवढं सांगतो, माझ्या लाडक्या बहिणींना सांगतो, माझं एक काम करा, करा.
तयारी आहे, तयारी. बघ जरा भाषण चालू, भाषण चालू, बीच में मत जा.
तुम्ही आता गेल्यावर, घरी गेल्यावर सांगायचं, आमच्या लाडक्या भावाला भेटून आलोय, दुनिया इकडंच तिकडं होते, कोणाचाही मायेचा बाप येऊ दे, मायका लाल येऊ दे, लाडकी बहीण योजना बंद होणार. मला तुम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे माझ्या लाडक्या बहिणींना, कारण मोदीजींची लखपती योजना, ड्रोन दीदी योजना, जनधन योजना, अनेक योजना, उज्ज्वला योजना, अनेक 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 योजना केल्या. आपल्या राज्याची पण योजना आयुष्यमान भारत 5 लाख मोदीजी, महात्मा ज्योतिबा फुले 5 लाख राज्य सरकार, हे आपण करतोय. तुमच्या आरोग्याची चिंता काढली, मुलींच्या शिक्षणाची चिंता काढली, सगळं काढलंय. आणि म्हणून हे सरकार तुमचं आहे. पुन्हा तुम्हाला सरकार पाहिजे का नाही? तुम्हाला लाडकी बहीण योजना पाहिजे की नाही? लाडक्या भावाचं प्रशिक्षण भत्ता पाहिजे की नाही? शेतकऱ्यांची योजना पाहिजे की नाही? मग मला सांगा, किसन कथोरेंचा विजय म्हणजे लाडक्या बहिणींचा विजय, किसन कथोरेचा विजय म्हणजे लाडक्या भावांचा विजय, किसन कथोरेंचा विजय म्हणजे कामगारांचा, कष्टकऱ्यांचा, वारकऱ्यांचा विजय, माझ्या शेतकऱ्यांचा विजय. आणि किसन कथोरेंचा विजय म्हणजे तुमच्या या लाडक्या भावाचा एकनाथ शिंदेचा विजय.
मुंबई बालू मंदिर जाणार 100% जातो.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.